सोलापूर दूध संघातील गैरव्यवहार प्रकरणावर शासनाची स्पष्ट भूमिका आणि जबाबदारी निश्चित करण्याची मागणी विधानसभेमध्ये आमदार अभिजीत पाटील यांनी केली आहे. जनतेच्या पैशाचा अपहार करणाऱ्यांना अभय देणं म्हणजे अन्यायाला पाठबळ देणं असं आहे, असं म्हणत त्यांनी राज्य दूध महासंघामध्ये अपहार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून चौकशी करण्यात यावी असं देखील यावेळी सांगितलंय. सोलापूर जिल्हा दूध उत्पादक संघामध्ये झालेल्या आर्थिक अपहार प्रकरणावर आज विधानसभेमध्ये आमदार अभिजीत पाटील यांनी शासनाची स्पष्ट भूमिका आणि जबाबदारी निश्चित करण्याची मागणी करत ठोस प्रश्न उपस्थित केलाय. दरम्यान राज्य दूध महासंघामध्ये अपहार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर अद्याप कारवाई का नाही या प्रश्नाला जोडून आमदार पाटील यांनी सांगितलंय की सोलापूर जिल्हा दूध संघात सुद्धा अशाच स्वरूपाचा प्रकार घडला होता. त्यावर 83 आणि 88 अंतर्गत चौकशीही झाली, संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलंय, परंतु मंत्रालयामध्ये पोहोचल्यानंतर एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं ही चौकशी रद्द करत संचालक मंडळ पुन्हा पूर्ववत केलंय. हा सर्व प्रकार म्हणजे स्पष्टपणे भ्रष्टाचार सिद्ध झाल्यावरही शासन त्यावर कठोर पावले न उचलता दोषींना अभय देत असल्याचा स्पष्ट संदेश समाजामध्ये जातोय. हे अत्यंत दुर्दैवी आहे असं आमदार पाटील यांनी ठामपणे विधानसभेत सांगितलंय.
महोदय, मंत्री महोदयांना तसा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे अधिकारी निलंबित केले का ज्यांनी हा अपहार केला? आणि दुसरा त्याच्याबरोबर सोलापूर जिल्हा दूध संघात देखील असाच प्रकार घडलेला आहे. जसं हा राज्याच्या याला घडला आहे तसाच सोलापूर जिल्ह्याच्या तिथं देखील घडला आहे. त्याच्यावरती त्याची चौकशी झाली, 83 88 झाली आणि परत त्या ठिकाणी आपल्याकडनं त्याला खाली शहाजी पाटील नावाच्या एका अधिकाऱ्यानं ती परत चौकशी रद्द केली, संचालक मंडळ बरखास्त केलं होतं आणि त्यात देखील असाच असताना सगळं होऊन परत आपल्या लेवलवरती मंत्रालयात आल्यानंतर आपण त्याची चौकशी रद्द करून खालच्या अधिकाऱ्यांनी रद्द केलं आणि परत संचालक मंडळ रिस्टोअर झालं. हे जे प्रकार होत आहेत मग याला आपण किती दिवस अशा अभय देणार? आपण अशा गोष्टी कशा करणार? मग भ्रष्टाचार होतोय, सिद्ध होतोय, चौकशी पूर्ण होते आणि परत सोलापूर जिल्हा दूध संघाचं संचालक मंडळ याच्यात दोषी आढळलं होतं, आपल्याकडनं परत आदेश गेले आणि परत ते त्यांना रिस्टोअर करण्यात आलं. अशा प्रकार कधी थांबणार?
Vitthal Jadhav, Star Maharashtra News, Pandharpur.